एका टायमाला एक त्र्याऐंशी लिटर दूध घालून आलो डेअरीला, तर त्या त्र्याऐंशी लिटर दुधाला मला तेहतीस रुपये पन्नास पैसे रेट भेटला आहे. अमूलला माझं दूध आहे. माझ्याकडे आता सध्या सतरा गाय आहेत, त्यातले नऊ नऊ गायांचे आम्ही लॉट घेतो.
हम्म. हम्म.
तर नऊ गायांचं म्हटलं तर एक दीडशे लिटर कंटिन्यू आम्ही दूध दिवसाचं ठेवतो. पासून आम्हाला गोडी लागली व्यवसायात. एक गायची करत करत आम्ही पोचलो आतापर्यंत आहे ना. जर हा व्यवसाय केला आपण गायांचा, व्यवस्थित लक्ष दिलं, मुरघास केला, चाऱ्याचं नियोजन केलं तर काही अडचण येणार नाही. हॅलो, नमस्कार.
नमस्कार काका. सर्वप्रथम आधुनिक महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो.
नमस्ते.
तर सर्वप्रथम आपला अं, पहिला विषय जर घेतला तर आपण आपलं नाव आणि आपला परिचय करून द्या, जेणेकरून जे आमचे शेतकरी मित्र आहेत आपल्यापर्यंत पोहोचू शकतील.
ओके. राजकुमार चांगदेव शिंदे, मुक्काम सरफवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हम्म.
मोबाईल नंबर शहाऐंशी झिरो पाच अठ्ठेचाळीस पासष्ट पासष्ट.
तर आता जर आपण गाय पालन व्यवसाय करताय, दूध व्यवसाय करताय, तर आपले जे आता सध्या आपल्या गोट्यावरती किती गायी आहेत सध्या?
माझ्याकडे आता सध्या सतरा गाय आहेत, त्यातले नऊ नऊ गायांचे आम्ही लॉट घेतो.
हम्म. हम्म.
तर नऊ गायांचं म्हटलं तर एक दीडशे लिटर कंटिन्यू आम्ही दूध दिवसाचं ठेवतो.
तर आता आपण गाय पालन व्यवसाय जो आहे हा, याची सुरुवात कशी केली होती आपण आणि किती गायीपासून सुरुवात केली होती करताना?
दोन हजार एक साली आम्ही एक गाय आणली होती. ती गाय आम्ही काहीतरी एक त्यावेळेस अठरा हजार रुपयाला आणलेली होती.
हम्म.
मग ती गाय आणल्यानंतर आम्हाला एक गायचं दूध साधारणतः त्यावेळेस सहा लिटर एका टायमाला, म्हणजे दिवसाचे बारा लिटर दूध जात होतं.
हम्म.
ते दूध जात असताना शिक्षण आमचं जास्त नाहीच, दहावी फक्त शिक्षण केलेलं आहे.
हम्म.
मग त्या गायपासून आम्हाला गोडी लागली व्यवसायात. एक गायची करत करत आम्ही पोचलो आत्तापर्यंत. तर साधारणतः सतरा गाय आणि एक सहा कालवडे आहेत आमच्याकडे. त्यातले लागून निघाले आता सध्या दोन आहेत. आणि मागच्या एक दोन महिन्यापूर्वी आम्ही काय केलं, बँगलोरवरून गाय आणल्या होत्या तिकडून जाऊन. तर ते आणल्यानंतर त्या गायला एक कालवड झालं होतं. तर ते कालवड झाल्यानंतर आमचा मुलगा आहे, आत्ता सध्या तो अकरावीला आहे, बारामतीला टी सीमध्ये शिक्षण त्याचं चालू आहे. तर त्याने आम्हाला काय सांगितलं की शिक्षणाचं आता बघितलं तर नोकरी नाही, सर्व्हिस नाही, तुम्हाला सर्व्हिस लागली नाही, तुम्ही गायांचा गोठा केला त्यात चांगलं आहे. तर म्हणला हे जे कालवड आहे ते मी स्वतः लक्ष देऊन सांभाळतो. मग त्याने ते एक दीड वर्ष गाय स्वतः त्या मुलाने लक्ष दिलं. त्याचं शिक्षण लाकेवाडीला होता दहावीला, अकरावीला बी तिकडे गेला तरी त्याचा तो करून त्यांनी एक कालवडीची किंमत एक लाख एकोणसत्तर हजार रुपयाला दिली. एक दोन महिने फक्त झालं
हम्म. विक्री केली का त्याची?
तिची विक्री केली. चांगली कालवड होती, पैसे बी व्यवस्थित आले म्हणून तिचे केले. तर मग तुम्ही सांगा, दीड वर्षात जर त्या मुलाने जर एक लाख एकोणसत्तर हजार रुपयाची विक्री केली एका कालवडीची, जर तो सर्व्हिसला लागला तर तो तेवढे पैसे दीड वर्षात कमवू शकत नाही.
त्याच्यामुळे शेतकरी जो वर्ग आहे ना, जर हा व्यवसाय केला आपण गायांचा, व्यवस्थित लक्ष दिलं, मुरघास केला, चाऱ्याचं नियोजन केलं तर काही अडचण येणार नाही. हल्ली आपल्याला काय झालंय, सर्व्हिस नाही, तर मुलांचं खर्चाचे बजेट आता आपण खर्च करतो, खर्च करूनही त्याला सर्व्हिस लागत नाही आहे मुलांना, मुलांना सर्व्हिस लागत नाही तर मग हा जर व्यवसाय आपण केलं, शिक्षण जर थोडंसं केलं आपण, तर शिक्षण थोडं करून मला वाटतं अकरावी बारावी नंतर जर ह्या उद्योगात व्यवसायात जर शिरलं तर पैसे चांगले. आज मी सकाळी माझं दूध एका टायमाला एक त्र्याऐंशी लिटर दूध घालून आलो डेअरीला, तर त्या त्र्याऐंशी लिटर दुधाला मला तेहतीस रुपये पन्नास पैसे रेट भेटला आहे. अमूलला माझं दूध आहे. अमूल म्हणजे इंदापूर तालुक्यात दूधगंगा संघाने जो तो आणलेला आहे प्लॅन, तो त्याला दूध आहे माझं कंटिन्यू. तर तुम्ही मग आज विचार करा, त्या त्र्याऐंशी लिटर दुधाचं किती पैसे झाले, तेहतीस रुपये पन्नास पैसे.
मग जर आता आपण विचार केला गाय पालन व्यवसाय, जर आता नवीन युवा उद्योजक असतील, उद्योग नवीन युवा शेतकरी असतील, तर त्यांनी सुरुवात कशी केली पाहिजे गाय पालनाला?
बरोबर. त्याने प्रथमतः जर गरीब कुटुंबातला जर असेल तो, तर त्याने एक छोटीशी कालवड जर घेतले, एक पंधरा पंधरा हजार रुपये किमतीचे जर तीस हजारचे दोन कालवडे जर चांगल्या प्रकारे घेतले, म्हणजे आपल्याला शून्यातून वरती जर यायचं असेल तर त्याने जर ते घेतले तर ते जरी वासरं घेतले तर एक दोन वर्षात त्याची गाय होते.
हम्म. हो. हम्म.
त्याने दुधाचा जरी व्यवसाय केला तरी चालण्यासारखा असतंय. ते एक गाय दहा लिटर एका टायमाला दूध देते. हे दिवसाचे जर वीस लिटर दूध ते गायने दिले, त्याने आता प्रथमतः पैसे किती गुंतवले, एक वीस वीस हजाराप्रमाणे घेतले, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
तिच्या चाऱ्याचं हे धरून ते गाय आपल्याला पन्नास हजारावर पडले वेळीपर्यंत.
हम्म.
पन्नास हजार जरी आपण गुंतवले दोन वर्षासाठी तरीही काय अडचण नाही.
म्हणजे थोडक्यात नवीन जर सुरुवात करायची असेल तर कालवडीपासूनच सुरुवात केलेलं.
कालवडीपासून सुरुवात करावी, कारण डायरेक्ट जर छोट्या कुटुंबातून जर तुम्ही जर गाय घ्यायला लागला तर गायीच्या किमती जर बघितल्या तर तुम्ही कुठलीही गाय घेतली तर त्या गायची किंमत आत्ता सध्या नव्वद हजार, पंच्याण्णव, एक दहा, एक पाच, एकवीस पर्यंत अशा किमती आहेत. असं आहे.
तर आता गायींच्या किमती पण ज्या पद्धतीने वाढत आहेत सध्या, तरी आता एखाद्या शेतकऱ्याकडे असतील एक थोडक्यात समजा आपण त्यांच्याकडे बजेट आहे गाई घेण्यासारखं, तर त्यांनी बाजारामध्ये जात आहेत, फसवणूक जास्त प्रमाणात होते, त्या फसवणुकीपासून कसं आपण वाचलं पाहिजे शेतकऱ्यांना?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर होते, बरोबर. त्यासाठी आपण काय करावं, शक्यतो दावणीला किंवा म्हणजे म्हणतात त्या पद्धतीने जर तुम्ही घरी जर जाऊन जर गायी घेतल्या तर तिथं तुम्हाला फसवणूक होणार नाही, खात्रीशीर मिळणार.
हम्म.
बाजारात कसं असतंय, दहाची वस्तू पंधराला देतात, बरं ते त्याची गॅरंटी नसते, व्यापारी तो व्यापारीच असतो. त्यासाठी त्यांनी स्वतःचा जर कालवडी घेऊन जर व्यवसाय जर केला तरी काही अडचण नाही. डायरेक्ट गाई घेण्यापेक्षा तुम्ही कालवडी करून जरी व्यवसायात शिरला किंवा गाय बघून जरी घेतल्या तरीही काही अडचण नाही.
हम्म. हे बरोबर आहे. पण आता जर आपण आपल्या गोठ्यावरचा जर विचार केला, आजच्या आपल्या आपल्या गोठ्यावर आज जनावर किती म्हणलं आपण?
सतरा गाय आहेत आणि सहा कालवडी आहेत माझ्या.
सतरा गाय. आणि जे आपलं म्हणजे सुरुवात आपली होती शून्यातून सुरुवात होती आपली सुरुवात एकाच गायीपासून, अठरा हजाराच्या गायीपासून आज गोठ्यावरती आपण कालवड संगोपन किती करता सध्या?
शून्यातून एकच गाय आणली होती मी, अठरा हजार रुपयाला गाय घेतली होती सुरुवात. कालवडी सहा आहेत माझ्याकडं, एक आता सहाव्या महिन्यामध्ये आहे आणि बाकीचे आहेत ते काय लावलेले नाहीत, काय लावायचे ह्याच्यात आलेत, काय छोटे आहेत असे आहेत.
सहा कालवडी. हम्म.
मी शक्यतो कालवडी विकत नाही, घरचा गोटा ब्रँड मला तयार करायचा आहे.
हम्म. आता जे आपल्या अठरा गायी आहेत याच्यामध्ये विकत्रीच्या आपण किती आणलेल्या गायी आहेत अशा?
माझ्या साधारणतः यातले एक नऊ गाय विकतच्या आहेत,
नाहीतर बाकीचा संपूर्ण गोठा आपला.
संपूर्ण मी घरीच केलेले आहेत तयार. जे बँगलोरला प्रथम जाऊन मी दोन गाया आणल्या होत्या, दोन गाया आणल्यानंतर गाया वेलेल्या आणल्या होत्या, त्यांना दोन कालवडी आले होते.
हम्म. हम्म.
आता ते कालवडी वेलेले आहेत माझ्या,
आता बेंगलोरच्या कालवडी तुमच्यापाशी सध्या अवेलेबल आहेत गोठ्यावर.
आहेत ना, हो आहेत की,
आता आम्ही काही ठिकाणी पाहतोय की मुक्त संचार गोठा व्यवस्थापन आहे आणि आपलं आता सध्या मी पाहतोय इथं बंदिस्त गोठा व्यवस्थापन आहे.
बरोबर, बंदिस्त आहे, बरोबर आहे.
तर याच्यामध्ये आपण म्हणजे फरक कसा आहे आपला हा?
फरक म्हणजे काय झालेलं आहे, मुक्त गोटा कराल तेवढं अतिशय चांगलं, कामाचं टेन्शन नाही आहे, प्लस त्या खतामध्ये मुतारी तुमची मिक्स होते.
हम्म. हम्म.
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतीला उपयुक्त जे आपण म्हणतो ते एक नंबर आहे.
हम्म. हम्म.
पण कसं असतंय, जो माणूस आज एका गायपासून आज पंचवीस गायपर्यंत आले म्हणजे थोडंसं पैशाची देवाणघेवाण असते. हल्ली हे पावसाचं असं चारा विकत आहे ते, त्याच्यामुळे मी केलेलं नाही, असा विषय आहे.
हम्म.
मुक्त गोटा जरी केला तरी चांगलंच आहे आणि असं बंदिस्त केलं तरी काय अडचण नाही आहे. पहिलं काय आपल्याला नव्हतेच असे, आणि आता चालूला काय झालंय, चाऱ्यांचं बघतोय आपण, मुरघासाचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, त्याला पैसे जास्त खर्च होते.
हम्म.
पण गाय आणि गाय जर घेत गेलं तर त्याच्यामुळं जरा थोडंसं मी थांबलोय, गोटा करायचा आहे, पण जरा थोडंसं गाया वाढवण्याचा माझा अजून प्रयत्न चालूच आहे.
हम्म. म्हणजे थोडक्यात गोठ्यावर जास्त खर्च न करता आपण गायींवर जास्त खर्च करताय सध्या, जेणेकरून गायींची संख्या वाढल्यानंतर आपण निश्चितच पुढे गोठा तयार करणारच.
गायींवर जास्त खर्च करणार आहे शंभर टक्के.
तर आता बंदिस्त गोठा म्हटलं तर काही ठिकाणी आम्ही फिरत असतो, ज्या ज्यावेळेस म्हणतात की बंदिस्तमध्ये जास्त रोग येण्याचं, जास्त आजारी पडण्याचं जास्त असते, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात सांगून दे की आपला अनुभव काय सांगतो.
असते असते बरोबर आहे, दगडीचं प्रमाण वाढतं आहे. नाही काय होतं, जर तुम्हाला सांगतो मुक्त जर गोटा असेल तर गायीची जी हालचाल जी म्हणतो आपण, जे आपण काय म्हणतो, जास्त जर जेवण झालं तर थोडं चाललं चाललं की आपलं काय होतं, पचनक्रिया व्यवस्थित होते.
हम्म.
बंदिस्त म्हणलं की ते बांधून राहते, तिला एवढं चालता येत नाही, बरोबर आहे ना.
हम्म.
मुक्त गोटा जर असा मोकळा जर असेल ना तर गायांची हालचाल होते, चालते, दुधाला वाढते निश्चित, असा महत्वाचा विषय.
तर आपण आपल्या गायींचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी आपण काय उपाययोजना करता सध्या आपल्या गोठ्यावरती?
नाही फवारणी घ्यायची, लसीकरण करायचे, दोन महिन्याला तीन महिन्याला फवारणी घ्यायची, लसीकरण करायचे. धुण्याचं एवढं जमत नाहीये, पण तरी त्यातने आपले एक दहा पंधरा दिवसाला धुवून काढतो.
हम्म. दहा पंधरा दिवसाला आपण धु धुण्याचं काम करतो,
हा, धुवून काढायचे, काही लसीकरण करायचं, जंताचे औषधं द्यायचे, ते करायचे, धारा मशीनने काढायचे, मशीन आहे हा, मशीनने धारा काढतो.
मशीन धारा.
तर पुढला जो विषय आपला चारा व्यवस्थापनाचा विषय आपण घेऊया.
बरोबर.
तर चारा व्यवस्थापनामध्ये आपण गायींसाठी कोणत्या पद्धतीचा चारा देताय, कसा चारा देताय दिवसाला?
आम्ही काय करतो, मुरघास जर केलेला असेल, मुरघास भरून ठेवतो, मुरघास एक टाइम देतो आणि ऊसाचा एक चारा देतो आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
एक टाइम ऊस द्यायचा आणि एक टाइम मुरघास करायचा.
साधारण आता गाई जर आपली असेल, एक गाय असेल, साधारण तिला एक किती किलो आपण चारा दिला पाहिजे दिवसाला?
दिवसाला तिला साधारणतः पंधरा किलोने मुरघास दिला पाहिजे आणि जर सुका म्हणजे वाळा जर असेल तर साधारणतः एक अठरा किलो दिलं तरी चालतं.
हम्म. हम्म. आता जर चारा व्यवस्थापनामध्ये जी मुरघास संकल्पना जी आहे याच्याबद्दल आपण सांगून द्या की मुरघासमुळे काय फायदे होतात गायींसाठी आपल्या.
बरोबर. तसे मुरघासमुळे फायदे बी होतात आणि तोटा पण होतो.
हो, ते फायदे आणि तोटे थोडक्यात आपण सांगून द्या.
फायदे म्हणजे काय होतंय की जे आपलं जे रोज जे वैरणीला जायचं, जे त्रास जो व्हायचा तो कमी.
हम्म. हम्म, हम्म.
पण मुरघासाने काय होतं, जर त्याच्यावरती बुरशी आलेली जर असते ती जर गायीने खाण्यात आली तर तिची पचनक्रिया बिघडते.
हम्म.
पचनक्रिया बिघडली की ते गायला मस्टाडीत होतो, म्हणजे सडबंद पड, दुधात गाठी येणे, त्यात ती कालावधी दोन दिवसाचा जातो.
हम्म, हम्म. हम्म.
त्यात दोन तीन दिवस गेले की गायचं दूध कमी येतं, की आपलं ॲव्हरेज घटतं, असे होते.
हम्म.
म्हणजे एक प्रत्येक फायदा बी मुरघासाचा आणि तोटा पण मुरघासा
म्हणजे थोडक्यात फायदे आणि तोटे पण थोडे तेवढेच आहेत मुरघासचे.
मुरघासाचे शंभर टक्के.
आता जर नवीन शेतकरी असतील, नवीन युवा शेतकरी असतील, जे नवीन व्यवसायात उतरणार असतील, त्यांनी मुरघास संकल्पनेवर काम केलं पाहिजे का सध्या घडीला?
घडीला त्यांनी थोडं थांबलं पाहिजे. प्रथमतः त्यांना जर नवीन उतरायचं असेल तर मुरघास न करता असे रेग्युलर जे रानातून वैरण आणणे आणि ते घालणे महत्त्वाचं, कारण ते नवीन असतात, नवीनला ते जमू शकत नाही आणि जमणार पण नाही.
हम्म. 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 आता जर आपण खुराक व्यवस्थापनाकडे थोडं वळूया आपण. आता आपल्या गायींसाठी आपण खुराक म्हणलं तर गोळीपेंड वगैरे असेल, ते कशा पद्धतीने देतात आणि साधारण किती किलो एका गायींसाठी देताय आपण?
ते आम्ही सकाळी काय करतो, एक साडेसहाच्या दरम्यान त्यांना पेंड पेंड द्यायचे गेले तर आम्ही एका गायला दोन किलो पेंड आणि दोन किलो भुसा असं चार किलो एका टायमाला जाते.
हम्म. हम्म.
आणि तेच पुन्हा पाचच्या दरम्यान बी त्याच पद्धतीने देतो, दोन टाईम आम्ही त्यांना देतो.
हम्म. आता जर आपण विचार केला, आपल्या गायी असतील ह्या अं, वेल्यानंतर साधारण किती महिन्यांपर्यंत ते माझावर यायला पाहिजे?
ते गाय जर वेले ना, वेल्यापासून ते गाय साधारणतः एक अडीच महिन्यापासून माझ्यावर येते.
हम्म.
अडीच महिन्यातून आलं की लगे लगे तिला भरवायची नाही, तीन ते साडेतीन महिन्यानं गाय भरवायची, कारण तिचा दुधाचा मोसम असतो, ते तीन साडेतीन महिने वेल्यापासून दूध चांगल्या प्रकारे देते. जर खुराक आहे असाच कंटिन्यू ठेवला तर गाय लावल्यापासून ही तीन महिने आणखीन कंटिन्यू दूध देते, पण खुराकही तसाच ठेवावा लागतो.
आता गाय लावते वेळेस जे ब्रिडिंगचं काम असतं ते आपल्या गोट्यावरती कशा पद्धतीने चालू आहे सध्या ब्रिडिंगचं काम वगैरे?
लोकलचे डॉक्टर आहेत आमचे ते. गाय जर माझा आल्यानंतर गेल्यापासून आम्ही तीन माझे तिला काय करत नाही, तीन वेळेस तिला येऊन द्यायचे माझ्यावर.
हं. हं.
मग नंतर चौथ्या याच्या वेळेस डॉक्टरांना बोलवून घ्यायचं, पिशवी चेक करायची आणि मग लावून टाकायची.
हं. हं. हं.
लावली की तरी तिचा खुराक आहे असंच ठेवायचं तीन चार महिने, खुराक कमी करायचा नाही.
हं. हं.
मग ते दुधाचे जे रेग्युलर आहे ते दूध देते कंटिन्यू तशीच गायचं. साधारणतः गाय जर तुम्ही बघितले तर एकही माझ्या गोट्याची गाय नाही की दहा लिटर एका टायमाला देते, तर अकरा बारा लिटरची देते.
हं.
आता समोर तीच तुम्ही मोठी गाय बघताय, एका टायमाला ही चौदा लिटर दूध चाललेले आहे, म्हणजे दिवसाचं अठ्ठावीस लिटर चाललेले आहे.
हां. म्हणजे समजा हायेस्ट असणारी.
मी ही गाय मी इथंच घेतलेली होती, ही गाय आणलेली एक वर्ष झाले मी, तर ही मी गाय आणते वेळेस एक लाख एकोणसाठ हजार रुपये दिले एका गायची किंमत.
हं. तरी आता आपल्या आपल्या गोठ्यावरची समजा हायेस्ट दूध देणारी गाय किती लिटरपर्यंतची आहे?
अठ्ठावीस लिटर देते,
अठ्ठावीस लिटरची. बंदिस्त असून सुद्धा अठ्ठावीस लिटर दूध सध्या.
अठ्ठावीस लिटर दूध देते.
हं. आता शेवटचं म्हटलं तर आपलं जे गोठ्यावरचं दिवसभराचं कामकाज असतं सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत, ते थोडक्यात सांगून द्या आपण.
नाही, दिवसभर गायांपाशी काही थांबायची आवश्यकता नाही.
हं.
बरोबर आमची सिस्टीम काय आहे, जे सकाळी जो चारा लागणार आहे तो आम्ही संध्याकाळी टाकून देतो.
हं. हं. हं.
तर पहा साधारणतः पहाटे पाच वाजता गाय आम्ही गोठ्यात घालतो चाऱ्यासाठी.
हं.
पाच वाजता घातल्यानंतर एक तासभर ती चारा खाऊन घेते.
हं.
साडेपाच वाजता बरोबर तिला पेंड आणि भुसा तो टाकायचा आणि साडेपाचला धारेला मशीन लावायची.
हं. हं.
मशीन लावल्यानंतर गाय आपण एक नऊ ते दहा वाजेपर्यंत असे बांधून ठेवायचे. परत त्यांना पाणी पाजायचं. अकराला तर काम ओके होतं आमचं.
हं.
अकराला काम झाल्यानंतर त्यांच्याकडे आम्ही चार वाजेपर्यंत बघत नाही. अकरा ते चार काही काम नसते आपलं.
नंतर चार नंतर
नंतर चार वाजल्यापासून त्या पद्धतीने चार वाजता गाय गोट्यात घालायची, तिला चारा, त्याच्यावरती पेंड टाकायची आणि धारा दूध करायचं. साधारणतः फक्त एक सकाळ आणि संध्याकाळ तीन तास आबादले की काम होते. दिवसाकाठी सहा तास फक्त आबदायचे.
सध्या आता आपल्या गोठ्यावरती किती जण आपण या गायींचं नियोजन हँडल करताय सध्या?
आम्ही चार माणसं आहेत फक्त काम करणार.
घरगुती का आपण संपूर्ण घ- घरातल्या घरात आपण व्यवस्थापन संपूर्ण करतो?
नाही, घरगुतीच आहे. चार लोक आम्ही एवढं सतरा गायांचं करतो. सतरा प्लस हे सहा कालवडींचं, तसं हे एकाच कुटुंबाचं काम आहे.
हम्म. हम्म. मग आता शेवटचा म्हटलं तर आता जे नवीन युवा उद्योजक असतील, युवा शेतकरी असतील, त्यांना आपण एक छोटासा संदेश द्या की गाय पालन करावं का पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन जॉब करावं, याच्याबद्दल आपण थोडक्यात त्यांना संदेश द्या.
बरोबर. तर मला असं वाटतं त्या मित्रांनी, मैत्रिणी असतील तर त्यांनी गाय पालन जर केलं तर अतिशय एक नंबर होईल. सर्व्हिसला गेलं तर मला अठरा हजार वीस हजाराच्यावर पेमेंट भेटत नाही. खर्चाचं बजेट बघितलं तर आम्ही जे इथं तेहतीस रुपयांनी दूध दिलं सकाळी, ते दूध जर तुम्हाला पुण्यामध्ये पॉकेट घ्यायचं म्हटलं तर त्याची तुलना करा तुम्ही.
हम्म.
प्लस ते किती वापरू आणि किती नाही हे पण बरोबर आहे. आणि खर्चाचं बजेट जास्त राहतं. इथं जर तुम्ही व्यवस्थित जर गुरांचं जर किंवा गायांचं जर केलं संगोपन व्यवस्थित जर झालं तर आज तुम्ही मला सांगा, कॅल्क्युलेशन करा की सकाळी मी घातले त्र्याऐंशी लिटर तर तेहतीस रुपयांनी त्याचं किती झाले कॅल्क्युलेशन करा, प्लस दोन टाईम त्याच पद्धतीचं करा. जर आज मला जर दिवसाकाठी जर सहा सात हजार रुपये जर सुटले असते, सात हजार रुपये चालून दोन हजार रुपये त्यातला खर्च सोडा, पाच हजार रुपये आले. जर तुम्ही एक महिन्याचे तुम्ही जर केले तर दीड लाख रुपये माझे झाले खर्च वाढा. मग जर तुम्ही जर दोन कुटुंब जरी पुण्याला गेले तर तुम्ही दीड लाख रुपये आणू शकत नाही. आणि फक्त जाऊन सर्व्हिस करायचं म्हणजे ते तुम्हाला बंदिस्तच झालं किंवा त्यांच्याच ह्याच्यात झालं. इथं कसं आहे, सकाळी दोन तास केलं, संध्याकाळी दोन तास झालं, निवांत राहतं असं आहे. तर मला असं वाटतं की जे सर्व्हिस सर्व्हिस करतात, जे पळतात का ना, त्या मित्रांनी न काही संशोध करता न काही करता तर आपलं गाय पालन करावं ही विनंती मी करतो.
चालते. अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती दिल्याबद्दल आपलं धन्यवाद, आभारी आहोत आम्ही.
नमस्कार, तुम्ही आला, माझ्या गोट्याला भेट दिली, मी पण तुम्हाला नमस्कार.